नमस्कार, मी गौरी, फूडी गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सध्या बऱ्याच जणींकडे हळदी कुंकूची लगबग चालू आहे आणि हळदी कुंकूला काय मेन्यू बनवावा असा प्रश्न माझ्यासारखाच तुम्हाला सुद्धा पडला असेल. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत चटपटीत, कमी तेलकट, ब्रेडचा वापर न करता ताज्या मटारचे रोल. तर हा चटपटीत असा पार्टी स्नॅक बनवण्यासाठी आपण लगेचच किचनकडे जाऊयात. आज आपण matar roll बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 5 मीडियम साईजचे जे बटाटे आहेत ते उकडून घेतलेत. वजनी प्रमाणात म्हटलं तर अर्धा किलो हे बटाटे आहेत. 2 बाउल, हा जो बाउल आहे त्यांनी 2 बाउल फ्रेश matar घेतलेले आहेत, ताजे matar घेतलेले आहेत. इथे घेतलेली आहे अर्धी वाटी पोह्याची पावडर, म्हणजे पोहे मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत, त्याची पावडर करून घेतलेली आहे. अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे खवणून, जिरे घेतलेले आहेत 1 चमचा, गरम मसाला घेतलेला आहे 1 चमचा, 10 ते 12 काजूचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, 2 चमचे साखर घेतली आहे, 1 लिंबाचा रस घेतलेला आहे, आल्याचे छोटे 3 तुकडे घेतलेले आहेत, 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे जे matar आहेत याला पाण्यातून उकळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी बाजूलाच गॅसवरती एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये हे जे matar आहेत ते आपण घालूयात आणि याला चांगलं एक 5 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. इथे मी मटारचा हिरवा रंग जसाच्या तसा राहण्यासाठी 1 चमचा साखर घातलेली आहे. ह्याला एकदा हलवून घेऊया आपण चमच्याने. आणि आता आपण हे उकळत असताना बाजूला आपण आलं आणि हिरवी मिरची आपण मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घ्यायचं आहे. आता इकडे 5 मिनिटं झालेली आहेत, matar छान उकळलेत पाण्यामध्ये. इथे मी एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये थंड पाणी आणि बर्फाचे तुकडे घातलेले आहेत. आपण याला पटकन काढायचं गरम पाण्यातून आणि या बर्फाच्या पाण्यामध्ये घालायचं आहे, त्यामुळे त्याचा हिरवा रंग जसाच्या तसा राहतो. आता आपण हे सगळे matar काढून घेतलेत. आता मिनिटभर आपण हे जे matar आहेत असेच मी या थंड पाण्यामध्ये ठेवणार आहे आणि मगच आपण याला एखाद्या चाळणीतून हे जे एक्स्ट्राचं त्याचं पाणी आहे ते काढून घेऊयात. आता हे जे matar आहेत एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता त्याच सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये, ज्या भांड्यात आपण आलं आणि मिरची वाटून घेतली होती त्याच भांड्यामध्ये आपण हे जे matar घेतलेत वाफवलेले त्याला पल्स मोडवरती फिरून घ्यायचं आहे एक 2 ते 3 वेळेला.
खूप जास्त त्याची पेस्ट नाही बनवायची, पण एक थोडीशी जाडी भरडी आपण असं पल्स मोडवरती आपण ह्याला फिरवून घेणार आहोत. आता आपल्याला हे जे उकडलेले बटाटे आहेत याला चांगलं किसून घ्यायचं आहे किसणीने, पण इथे मॅश करायचे नाही बटाटे, कारण आपण याची पारी बनवणार आहोत, तर ती पारी तुटू नये किंवा फुटू नये, बटाट्याच्या गाठी किंवा चंक्स राहू नयेत म्हणून आपण बटाटा चांगला किसून घ्यायचा आहे. तर सगळा बटाटा आपला किसून झालेला आहे. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हळूहळू करून आपण यामध्ये पोह्याची पावडर घालायची आहे. आपण इथे अर्धी बाउल पोह्याची पावडर घेतलेली आहे, कच्चेच पोहे मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत, आपण याची पावडर करून घेतली आहे. अर्ध्यापेक्षा जास्त मी यामध्ये आता पावडर घातली आहे. थोडीशी आपण यामध्ये बघून घालायची आहे, जर मिश्रण कितपत घट्ट होतंय त्यावरती आपण ही पावडर घालणार आहोत. याला चांगलं मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण कणिक मळतो ना त्याच पद्धतीने आपण याला मळून घेणार आहोत. इथं उरलेली सुद्धा पोह्याची जी पावडर आहे ती घालूयात आणि याला छान असं मळून घेणार आहोत. आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं आणि याला पुन्हा चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्ही याची चव घेऊन बघायची आहे. या पिठामध्ये जर मीठ कमी पडलं असेल तर ते व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे, कारण आपण यामध्ये कुठलेच मसाल्यांचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे त्याची पारीची चव अगदी व्यवस्थित राहिली पाहिजे. कमी मीठ झालं तर ती चांगली लागणार नाही आणि जास्त मीठ झालं तरी सुद्धा चांगली लागणार नाही. त्यामुळे व्यवस्थित परफेक्ट प्रमाण तुमच्या चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आहे आणि ही पारी छान मळून घ्यायची आहे. आता हा आपला गोळा जो बटाट्याचा जो गोळा आहे तो मळून तयार झालाय. याला आपण एका भांड्यामध्ये झाकून ठेवणार आहोत. आता एका पॅनमध्ये एक 2 टेबलस्पून तेल घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायचं आहे 1 चमचा जिरं. जिरं छान फुललं की आपण यामध्ये घालूयात काजूचे तुकडे. याला परतून घेऊया. गॅसची फ्लेम आपण लो ठेवलेली आहे आणि याला हलकं सोनेरी रंगावरती आपण भाजून घेणार आहोत. आता यामध्ये घालायचे आहे 2 चमचे तीळ आणि लगेचच आपण यामध्ये घालूयात आलं आणि हिरव्या मिरच्यांची पेस्ट. ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण आपण इथे कच्च्या मिरच्यांचा वापर केलाय, तर बऱ्याच वेळेला कच्च्या मिरच्या जर परतल्या नाहीत किंवा तशाच कच्च्या खाल्ल्या गेल्या तर आपल्या पोटासाठी ते चांगलं नाहीये. त्यामुळे इथे मी एक अर्ध्या ते 1 मिनिटासाठी हे जी आलं आणि मिरचीची पेस्ट आहे ती तेलामध्ये छान परतून घ्यायची. आलं आणि मिरचीची पेस्ट छान परतून झालेली आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला जे हिरवे matar होते ते आपण पल्स मोडवरती फिरून घेतले होते मिक्सरमधून, ते घालायचे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, सगळं व्यवस्थित एकजीव हे सगळं मिश्रण एकत्र झालं पाहिजे. याला व्यवस्थित आता परतून घेऊयात. आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण आता यामध्ये घालायचं आहे 1 चमचा गरम मसाला. गरम मसाला सुद्धा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा. इथे मी 2 चमचे साखरचा वापर केलाय, कारण आपण इथे लिंबाच्या रसाचा वापर केलाय, त्यामुळे हे जे मिश्रण आहे, हे जे सारण बनणार आहे ते थोडंसं आंबट गोड असं चवीला होणार आहे, त्यामुळे इथे मी साखरचा वापर केलाय. जर तुम्हाला साखर आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आता आपण घालणार आहोत ओल्या नारळाचा किस. त्याला सुद्धा एक अर्धा मिनिट आपण हे छान परतून घेऊयात, कारण इथे आपण ओल्या नारळाचा वापर केलेला आहे. आता इथं आपलं हे मिश्रण आहे हे तयार झालंय. आता आपण हे जे मिश्रण आहे किंवा आपलं हे जे सारण आहे याला थंड करून घ्यायचं आणि थंड केल्यानंतरच यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे.
आता हे मिश्रण छान थंड झालंय. यामध्ये आता एक लिंबाचा रस घालायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळं मिश्रण हातानेच एकजीव करून घ्यायचं आहे, कारण कुठेतरी लिंबू कुठेतरी कोथिंबीर असं होऊ शकतं, त्यामुळे हातानेच आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रण व्यवस्थित एकत्र झालं आहे तर छान. आणि इथे मिश्रण आपल्याला टेस्ट करून बघायचं आहे. यामध्ये जर तुम्हाला मीठ वगैरे कमी वाटत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता याचे लिंबापेक्षा छोट्या आकाराचे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहे, कारण आपण हे जे गोळे आहेत आपण बटाट्याच्या पारीमध्ये स्टफ करणार आहोत. त्यासाठी आपण याचे गोळे बनवून घेऊयात. आता आपले इथे मटारचे जे स्टफिंग बनवले ते तयार आहे, त्याचे गोळे तयार आहेत आणि बटाट्याचा गोळा सुद्धा आपला तयार आहे. आता आपल्याला याचे रोल बनवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी हाताला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता जो बटाट्याचा जे आउटर कव्हरिंग आहे त्याचा गोळा मटारच्या जे गोळे केलेले आहेत मटारचे आपण त्याच्यापेक्षा मोठा थोडासा गोळा घ्यायचा आहे. याला हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आणि आता याला लाटून घ्यायचं आपल्याला. छोटीशी, अगदी एकदम छोटीशी पुरी आपण लाटून घ्यायची आहे, खूप जास्त पातळ नाही, जाडसरच पुरी आपण लाटून घ्यायची आहे. आता ही छोटीशी पुरी आपली लाटून तयार झाली आहे. त्यामध्ये मधोमध हा जो मटारचा गोळा आहे स्टफिंगचा तो ठेवायचा. याला सगळं व्यवस्थित जसं आपण पुरण भरतो त्या पद्धतीनेच हे भरून घ्यायचं आहे आणि हे सगळं वरती एकत्र करून हा जो गोळा आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा. आणि तुम्ही याला पॅटीसचा किंवा असा गोल शेप सुद्धा देऊ शकता, म्हणजे त्याला पॅटीस तयार होतात त्याचे. मी इथे लंबगोल शेप दिलेला आहे, तर याला लंबगोल शेप देऊन घेऊया आपण. तर अशाच पद्धतीनं आपल्याला हे जे सगळे मटारचे रोल आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. इथे एवढ्या सारणामध्ये आपले साधारण 22 मटारचे रोल तयार झालेले आहेत. आता आपण याला तळून घेणार आहोत, पण त्यापूर्वी हे जे रोल आहे त्याला आपण तेलामध्ये फुटू नये यासाठी कॉर्नफ्लॉवरनी डस्ट करणार आहोत. तर एका प्लेटमध्ये किंवा पोळपाटावरती थोडंसं कोरडंच कॉर्नफ्लॉवर डस्ट करायचं आणि त्यामध्ये हे जे रोल आहेत त्याला कोटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. हे जे सुक्या कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे त्यांनी कोट करून घ्यायचं आहे. हलकंच, खूप जास्त असं दाबून करू नका, कारण आपल्याला त्याचं जास्त असं जाड कवर नको आहे, हलकं तेच कवरवरती आलं पाहिजे पातळ. तरी अशाच पद्धतीनं आपण हे जे मटारचे रोल आहेत याला आपण कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग करून घ्यायचं आहे. आता हे आपलं कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग तयार झालेलं आहे. आता आपण याला तळायला घेऊयात. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालंय. यामध्ये आता आपण हे जे रोल आहेत मटारचे ते सोडूयात. पहिल्या अर्ध्या मिनिटासाठी गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे, कारण आपण एकदम जेव्हा रोल म्हणा किंवा तळायला जे काही आपण घालतो त्या तेलामध्ये तर त्याचा टेम्परेचर कमी होतं, म्हणून एक अर्ध्या मिनिटासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची. एक अर्धा मिनिटं झालाय. आता गॅसची फ्लेम लो टू मिडियमवर ठेवूया आणि हे मटारचे जे आपले रोल आहेत त्याला हलक्या सोनेरी रंगावरती आपण तळून घेणार आहोत. मस्त ह्याला आता हलका सोनेरी रंग आलाय, पण याला एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊया आणि अशाच पद्धतीनं पुढची बॅच सुद्धा आपण तळून घेणार आहोत. इथे आपले हे मस्त गरमागरम मटारचे रोल तयार झालेले आहेत.
याला तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत सुद्धा सर्व करू शकता.